Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील आरडगाव येथील तक्षज्ञ ज्युनियर कॉलेज इथं आईबाप समजून घेताना या विषयावर सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचं हृदयस्पर्शी व्याख्यान संपन्न झालं. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच आरडगाव येथे डॉक्टर हंकारे यांचं व्याख्यान असल्यानं या कार्यक्रमास मोठा प्रतिसाद मिळाला. प्रमुख उपस्थितीत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, वेदांत फाउंडेशन व तक्षज्ञ कॉलेज संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब मुसमाडे, छत्रपती युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, आरडगावच्या सरपंच सुरेखा रवींद्र म्हसे, डॉक्टर विजय मकासरे, सुनील मोरे, आप्पासाहेब ढुस, पत्रकार राजेंद्र आढाव, गोविंद फुनगे, प्रभाकर मकासरे, सीताराम तारडे, आप्पासाहेब गुंजाळ, बाबासाहेब भोईटे, भाऊसाहेब दरंदले, विजय बनकर, विशाल बनकर, भास्कर देशमुख, डॉक्टर जरे, डॉक्टर वैद्य, विनोद निकम उपस्थित होते. सध्या सर्वत्रच अल्पवयीन मुली बरोबरच कॉलेज युवक युवती पळून जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. पालकांचा विचार न करता अनेक मुली घर सोडून घरच्यांच्या संमतीशिवाय प्रेमविवाह करतात. अनेक ठिकाणी मुलींना फसवण्याचे प्रकार देखील यातून समोर आले आहेत. अशा घटनांमुळे मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. म्हणून समाज प्रबोधनाच्या माध्यमातून डॉक्टर वसंत हंकारे या मुलामुली तसेच पालकांना या व्याख्यानाद्वारे प्रबोधन केलं. व्याख्यानादरम्यान अनेक मुलंमुली तसेच पालक भावनिक झाल्यानं अनेकांनी आपल्या अश्रूंची वाट मोकळी केली. प्राचार्य जगदीश मुसमाडे, प्रियाली मुसमाडे, राहुल बोर्डे, प्रशासन अधिकारी महेश मुसमाडे, आकाश बोर्डे, गौरी म्हसे, अमृता म्हसे, न्या माहेश्वरी म्हसे, सूरज तनपुरे, सलीम पठाण, अफरोज सय्यद, संतोष अनाप, सोनाली शिरोळे, कावेरी शेंडगे, अमोल पवार, सागर नाबदे, गौरी सूर्यवंशी, ज्ञानेश्वर तारडे आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.